लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं साकोली पोलिस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचा आमिष टाकून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केलाय मात्र आरोपी पसार झाल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते मात्र अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले उमेश बाबुराव बनसोड तात्कालीन वय एकवीस वर्ष राहणार टोलीवाड साकोली असं या आरोपीचं नाव आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचोलकर यांनी दिली आहे आज पोलीस स्टेशन साकोली येथील अपघातक्रमांकेचाळीस दोन हजार तीन मधील आरोपी उमेश गागोराव बनसो हा गुन्हा घडल्यापासून फरार होता गुन्ह्याचा खेद अशी होती की जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत प्रेमसंबंध लग्नाच्या अनुद्यासोबत बलात्कार केला होता नंतर त्या त्यातून तिला गरज धारण झाली होती नंतर त्यांचं नाकार त्यांनी नाकारल्याने तीनशे शहातचा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यात आरोपी हा गुन्हा घालण्यापासून फरार होता मधल्या काळात तो दिल्लीत वास्तवत होता नंतर करोनाच्या काळानंतर तो नागपुलीवर आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून माहिती मिळाली त्याच्यावरून आज रोजी आमची सगळ्यांनी टीम रवाना करून यातील आरोपी उमेश बाबुराव बनसो यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत विचारपूस केली सर्व गुन्ह्याच्या बाबत त्यांनी माहिती कबुली जरी केली आहे तो गुन्हा केलेला आहे केला होता आणि त्यासाठी आता पुढील वेग हे घेतो तपा पुढील तपास कमी पोलिस सापल्या त्याला दिलेले आहेत सर एक दहा वर्षापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये अडक आरोपींना पोलिसांनी अटक केल्या अशा किती प्रकारांमध्ये जन्म पोलिसांनी कारवाई के केली का होती असं तर वेगळं आहे पण असं फेसिफिक सांगतो सांगत नाही बघा आणलेलं आहे तर सध्या आरोपी कुठे आहेत सापले पुन्हा राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी